नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेटॉलॉजी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे दिवस यावरील प्रश्न पाहणार आहोत. पोलीस भरती, तलाठी, M P S C, U P S C या परीक्षेमधील विचारलेले प्रश्न या व्हिडिओमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, दोन हजार बावीस पासून कोणता दिवस राष्ट्रीय स्टार्टअप दिवस म्हणून साजरा केला जात आहे? पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, सोळा जानेवारी. दोन हजार बावीस पासून सोळा जानेवारी हा दिवस राष्ट्रीय स्टार्टअप दिवस म्हणून साजरा केला जात आहे. एक्स्ट्रा पॉइंट लिहून घ्या. सोळा जानेवारी दोन हजार सोळा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्टार्टअप योजनेचा शुभारंभ केला. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, सव्वीस जानेवारी हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, प्रजासत्ताक दिन. सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतात संविधान लागू झाले म्हणून तो दिवस संपूर्ण देशभर प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तिसरा, जागतिक रेबीज दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, अठ्ठावीस सप्टेंबर. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी जागतिक रेबीज दिन साजरा केला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय भूसेना दिन कधी असतो? चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, पंधरा जानेवारी. पंधरा जानेवारी रोजी भारतीय भूसेना दिन साजरा केला जातो. एक एक्स्ट्रा पॉइंट लिहून घ्या. पंधरा जानेवारी हा भारतीय सैन्य दिन तसेच भारतीय भूसेना दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी राष्ट्रीय कन्या दिवस कधी साजरा केला जातो? पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, चोवीस जानेवारी. चोवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय कन्या दिवस साजरा केला जातो. एक एक्स्ट्रा पॉइंट लिहून घ्या. दोन हजार आठ पासून दरवर्षी चोवीस जानेवारी हा दिवस भारतात कन्या दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सहावा, व्हॅलेंटाईन डे कोणत्या दिवशी असतो? सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, चौदा फेब्रुवारी. चौदा फेब्रुवारी रोजी व्हॅलेंटाईन डे साजरा केला जातो.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सातवा. अक्षय ऊर्जा दिन वीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो, तर बावीस मार्च या दिवशी कोणता दिवस असतो? सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, जागतिक जल दिन. बावीस मार्च रोजी जागतिक जल दिन साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा. खालीलपैकी कोणता दिवस जागतिक वन दिवस म्हणून साजरा केला जातो? आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, एकवीस मार्च. एकवीस मार्च रोजी जागतिक वन दिवस साजरा केला जातो. एक एक्स्ट्रा पॉइंट लिहून घ्या. जैवविविधतेसाठी जंगले आणि झाडाचे महत्त्व याविषयी जनजागृती करण्यासाठी दरवर्षी एकवीस मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय वन दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नववा. नागरी सेना नागरी सेवा दिन म्हणजे सिव्हिल सर्व्हिस डे कोणत्या दिवशी साजरा करतात? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, एकवीस एप्रिल. एकवीस एप्रिल रोजी नागरी सेना दिन म्हणजे सिव्हिल सर्व्हिस डे साजरा केला जातो. एक एक्स्ट्रा पॉइंट लिहून घ्या. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये दिल्ली येथे प्रशासकीय सेवा अधिकाऱ्यांच्या परिवीक्षाधीनांना संबोधित केले. त्या दिवसाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. अजून एक एक्स्ट्रा पॉइंट लिहून घ्या. सरदार वल्लभभाई पटेल यांना भारतीय नागरी सेवांचे जनक असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहावा. दहा एप्रिल हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, होमिओपॅथी दिन. दहा एप्रिल हा दिवस होमिओपॅथिक दिन म्हणून साजरा केला जातो. होमिओपॅथी ही मूळची जर्मन देशातील आहे, जशी आयुर्वेद ही मूळ भारतातील आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरावा. महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांचा जन्मदिन हा कृषी दिन म्हणून कोणत्या दिवशी साजरा करतात? अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, एक जुलै. महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांचा जन्मदिन हा कृषी दिन म्हणून एक जुलै रोजी साजरा केला जातो. एक एक्स्ट्रा पॉइंट लिहून घ्या. वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री होते. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बारावा. तीन डिसेंबर हा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, जागतिक अपंग दिन. तीन डिसेंबर रोजी जागतिक अपंग दिन साजरा केला जातो. एक एक्स्ट्रा पॉइंट, एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव हे दिव्यांग दशक म्हणून युनोने साजरे केले.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरावा. माजी पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस पंचवीस डिसेंबर म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तेराव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, सुप्रशासन दिन. माजी पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिन पंचवीस डिसेंबर हा सुप्रशासन दिन म्हणून साजरा केला जातोय. एक एक्स्ट्रा पॉइंट, दोन हजार चौदा साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या सन्मानार्थ प्रत्येक वर्षी पंचवीस डिसेंबर रोजी गुड गव्हर्नन्स डे म्हणजे सुप्रशासन दिन साजरा करण्याची घोषणा केली होती. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? चौदाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, राष्ट्रीय युवक दिन. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. तर तुम्ही तुम्हाला एक प्रश्न आहे, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन कोणता आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करायचा आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरावा. विश्व आदिवासी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? पंधराव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, नऊ ऑगस्ट. नऊ ऑगस्ट रोजी विश्व आदिवासी दिवस साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सोळावा. राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? एकोणतीस सोळाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, एकोणतीस ऑगस्ट. राष्ट्रीय क्रीडा दिन एकोणतीस ऑगस्ट रोजी साजरा करण्यात येत असतो. एक एक्स्ट्रा पॉइंट, मेजर ध्यानचंद यांचा गौरव म्हणून एकोणतीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून देशभर साजरा केला जातो. मेजर ध्यानचंद हे हॉकी या खेळाशी संबंधित होते, हे सुद्धा लक्षात ठेवावे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सतरावा. खालीलपैकी कोणता दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो? सतराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, एकतीस मे. एकतीस मे रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरावा. खालीलपैकी कोणत्या तारखेस महिलांवरील हिंसाचार निर्मूलन दिन साजरा केला जातो? अठराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, पंचवीस नोव्हेंबर. पंचवीस नोव्हेंबर रोजी महिलांवरील हिंसाचार निर्मूलन दिन म्हणून साजरा केला जातो.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणीस, जागतिक हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? एकोणीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए दहा जानेवारी. दहा जानेवारी रोजी जागतिक हिंदी दिवस साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस, कोणता दिवस आंतरराष्ट्रीय बाल हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येतो? विसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी वीस नोव्हेंबर. वीस नोव्हेंबर रोजी आंतरराष्ट्रीय बाल हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकवीस, कोणाचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो? एकविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए राजीव गांधी. राजीव गांधी यांचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो. तर तुम्ही राजीव गांधी यांचा जन्मदिवस काय आहे त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बावीस, विजयदुर्ग सिंधुदुर्ग येथे हिमा हेलियम या वायूचा शोध लागला, तर हेलियम दिन कधी पाळला जातो? बावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी अठरा ऑगस्ट. अठरा ऑगस्ट रोजी हेलियम दिन पाळला जातो. एक एक्स्ट्रा पॉइंट, विजयदुर्ग किल्ल्यावर जोसेफ लोकियर या ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञाने अठरा ऑगस्ट अठराशे अडुसष्ट रोजी हेलियम या वायूचा शोध लावला. तेव्हापासून अठरा ऑगस्ट हा दिवस हेलियम दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तेवीस, डॅश डॅश यांचा जन्म सहा जानेवारी हा डॅश डॅश म्हणून पाळला जातो. तेविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून पाळला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चोवीस, भारतात पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळण्यात येतो? चोवीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी एकवीस ऑक्टोबर. एकवीस ऑक्टोबर रोजी भारतात पोलीस स्मृती दिन म्हणून पाळण्यात येतो. एक एक्स्ट्रा पॉइंट, एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी चीनी सैनिकांसोबत लढताना सी आर पी एफच्या दहा जवानांनी प्राणाहुती दिली. तेव्हापासून एकवीस ऑक्टोबर हा दिवस भारतात पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक अहिंसा दिवस म्हणून साजरा करण्यात येत असतो? पंचवीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी दोन ऑक्टोबर. दोन ऑक्टोबर रोजी दरवर्षी जागतिक अहिंसा दिवस म्हणून साजरा करण्यात येत असतो. एक एक्स्ट्रा पॉइंट, दोन ऑक्टोबर हा महात्मा गांधीजी यांचा जन्मदिवस आहे, म्हणून हा जागतिक अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सव्वीस. केंद्र सरकारने तेवीस जानेवारी हा दिवस नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या सन्मानार्थ काय म्हणून घोषित केलेला आहे? सव्वीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, पराक्रम दिवस. केंद्र सरकारने तेवीस जानेवारी हा दिवस नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या सन्मानार्थ पराक्रम दिवस म्हणून घोषित केलेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तावीस. राष्ट्रीय युवा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? सत्तावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, बारा जानेवारी. बारा बारा जानेवारी रोजी राष्ट्रीय युवा दिवस साजरा केला जातो. एक एक्स्ट्रा पॉइंट, बारा जानेवारी हा स्वामी विवेकानंद यांची जयंती दिवस भारतामध्ये राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. जागतिक चिमणी दिवस कोणता? अठ्ठावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, वीस मार्च. वीस मार्च रोजी जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणतीस. कोणाचा जन्मदिवस मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो? एकोणतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, कुसुमाग्रज. कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. एक एक्स्ट्रा पॉइंट, सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस कुसुमाग्रज जयंतीनिमित्त मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तीस. आंतरराष्ट्रीय योग दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तिसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, एकवीस जून. एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. एक एक्स्ट्रा पॉइंट, जागतिक योग दिन भारताच्या प्रयत्नामुळे साजरा करण्यास सुरुवात झाली.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकतीस. जागतिक क्षयरोग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? एकतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, चोवीस मार्च. चोवीस मार्च रोजी जागतिक क्षयरोग दिन साजरा केला जातो. एक एक्स्ट्रा पॉइंट, क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जीवाणूमुळे होतो. जीवाणू म्हणजेच बॅक्टेरिया हे सुद्धा लक्षात ठेवावे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बत्तीस. खालीलपैकी कोणता दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा केला जातो? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, याला स्टार मार्क सुद्धा करून घेऊ शकता. बत्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, सहा जून. सहा जून रोजी शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा केला जातो.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तेहतीस, जागतिक महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तेहतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, आठ मार्च. आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. एक एक्स्ट्रा पॉइंट, एकोणीसशे पंच्याहत्तर पासून आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौतीस, राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा केला जातो? चौतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, पंचवीस जानेवारी. पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिन साजरा केला जातो. एक्स्ट्रा पॉइंट, दोन हजार अकरा पासून पंचवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झालेली आहे, हे सुद्धा लक्षात ठेवावे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पस्तीस, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? पस्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, पाच जून. पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक छत्तीस, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा करण्यात येत असतो? छत्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, सात एप्रिल. सात एप्रिल रोजी जागतिक आरोग्य दिन साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सदोतीस, अकरा मे या दिवशी कोणता दिवस साजरा केला जातो? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हा प्रश्न पोलीस भरती आणि तलाठी या परीक्षांमध्ये विचारलेला आहे. या प्रश्नाला स्टार मार्क सुद्धा करून घेऊ शकता. सदतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, तंत्रज्ञान दिन. अकरा मे या दिवशी तंत्रज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अडोतीस, खालीलपैकी कोणता दिवस हा दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो? अडतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, एकवीस मे. एकवीस मे रोजी दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. एक्स्ट्रा पॉइंट, एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची हत्या झाली, म्हणून हा दिवस राष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिवस म्हणून पाळला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, वर्षातील सर्वात मोठा दिवस कोणता असतो? एकोणचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, एकवीस जून. एकवीस जून रोजी वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो. एक्स्ट्रा पॉइंट लिहून घ्या. एकवीस जून या दिवशी उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. तसेच एकवीस जून या दिवशी दक्षिण गोलार्धात सर्वात लहान दिवस व सर्वात मोठी रात्र असते.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चाळीस, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? चाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, सतरा सप्टेंबर. सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात येत असतो. महत्त्वाचा पॉइंट, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले, म्हणून हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो? एक्केचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, चौदा जून. चौदा जून रोजी जागतिक रक्तदान दिन साजरा केला जातो. पॉइंट लिहून घ्या. कार्ल लँडस्टायनर यांनी रक्तगटाचा शोध लावला. कार्ल लँडस्टायनर यांचा जन्मदिवस जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बेचाळीस, खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा करण्यात येत असतो? बेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, आठ मार्च. आठ मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. महिला दिनाबद्दल बोलण्यात आलं तर काही महत्त्वाचे महिलांवरील दिवस पाहून घेऊया. बाल दिन चौदा नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात येत असतो. बालिका दिन चोवीस जानेवारी रोजी साजरा करण्यात येत असतो. युवक दिन बारा जानेवारी रोजी साजरा करण्यात येत असतो आणि महिला दिन आठ मार्च रोजी साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, एस आर पी एफ चा स्थापना दिवस कोणता? त्रेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, सहा मार्च. सहा मार्च हा दिवस एस आर पी एफ चा स्थापना दिवस आहे. एस आर पी एफ ची स्थापना सहा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी करण्यात आलेली आहे आणि एस आर पी एफ चे मुख्यालय गोरेगाव या ठिकाणी स्थित आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, खालीलपैकी कोणत्या दिवशी राष्ट्रीय एकात्मता दिन साजरा केला जातो? चव्वेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, एकतीस ऑक्टोबर. एकतीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय एकात्मता दिन साजरा केला जातो. पॉइंट लिहून घ्या. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकात्मता दिवस साजरा केला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, एक मे महाराष्ट्र दिनाव्यतिरिक्त आणखी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? पंचेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, जागतिक कामगार दिवन दिवस.
एक मे हा महाराष्ट्र दिनाव्यतिरिक्त जागतिक कामगार दिन म्हणूनही साजरा केला जातो. एक मे हा महाराष्ट्र दिन आहे, तसेच एक मे हा गुजरात दिन म्हणूनही साजरा केला जातो, कारण की एक मे या दिवशी महाराष्ट्र व गुजरात या दोन्ही राज्यांची निर्मिती करण्यात आलेली होती. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, जागतिक साक्षरता दिन कधी साजरा करण्यात येत असतो? सेहेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, आठ सप्टेंबर. आठ सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिन साजरा करण्यात येत असतो. एक एक्स्ट्रा पॉइंट, आठ सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट पासून जागतिक साक्षरता दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? सत्तेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, पंचवीस जानेवारी. पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, खालीलपैकी बालिका दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? अठ्ठेचाळीसाव्या प्रश्नाचा योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, चोवीस जानेवारी. चोवीस जानेवारी रोजी बालिका दिन साजरा करण्यात येत असतो. एक एक्स्ट्रा पॉइंट, मुलींना घरगुती हिंसा, बालविवाह व हुंडाबळी यांसारख्या गोष्टींसाठी जागृती करणे हा या दिवसाचा उद्देश आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, कोणत्या दिवशी राष्ट्रीय युवा दिन साजरा करण्यात येत असतो? एकोणपन्नासाव्या प्रश्नाचा योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, बारा जानेवारी. बारा जानेवारी या दिवशी राष्ट्रीय युवा दिन साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पन्नास, भारतात कोणत्या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो? पन्नासाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, जानेवारी. भारतात जानेवारी या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. अकरा जानेवारी ते सतरा जानेवारी या सप्ताहामध्ये भारतात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकावन्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन कधी साजरा करण्यात येत असतो? एकावन्नाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, दहा डिसेंबर. दहा डिसेंबर रोजी दरवर्षी आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन साजरा करण्यात येत असतो. एक एक्स्ट्रा पॉइंट, आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून साजरा करण्यास सुरुवात झाली.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बावन्न, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक जल दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो? बावन्नाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी बावीस मार्च. बावीस मार्च रोजी जागतिक जल दिन साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक त्रेपन्न, दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? त्रेपन्नाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी चोवीस ऑक्टोबर. चोवीस ऑक्टोबर रोजी दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिवस साजरा करण्यात येत असतो. एक एक्स्ट्रा पॉइंट, संयुक्त राष्ट्र दिवस हा एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून साजरा करण्यास सुरुवात झाली. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौपन्न, वसुंधरा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? चौपन्नाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी बावीस एप्रिल. बावीस एप्रिल रोजी दरवर्षी वसुंधरा दिवस साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पंचावन्न, हवाई दल दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? पंचावन्नाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी आठ ऑक्टोबर. आठ ऑक्टोबर रोजी दरवर्षी हवाई दल दिन साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक छप्पन्न, राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा करण्यात येत असतो? छप्पन्नाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी अठ्ठावीस फेब्रुवारी. दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात येत असतो. एक एक्स्ट्रा पॉइंट, अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस ला सी व्ही रामन यांनी रामन इफेक्ट शोधले. यासाठी त्यांना एकोणीसशे तीस चा नोबेल पुरस्कार मिळाला होता. तेव्हापासून भारतात अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तावन्न, आंतरराष्ट्रीय एड्स दिवस कधी साजरा करण्यात येत असतो? सत्तावन्नाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी एक डिसेंबर. दरवर्षी एक डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय एड्स दिन साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? अठ्ठावन्न क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी एक मे. महाराष्ट्र दिन हा एक मे या दिवशी साजरा करण्यात येत असतो. एक एक्स्ट्रा पॉइंट, एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. त्या दिवसापासून एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणसाठ, कोणता दिवस ऑगस्ट क्रांती दिवस म्हणून साजरा करण्यात येत असतो? एकोणसाठ क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, नऊ ऑगस्ट. नऊ ऑगस्ट रोजी दरवर्षी ऑगस्ट क्रांती दिवस साजरा करण्यात येत असतो. एक एक्स्ट्रा पॉइंट, नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला ऑगस्ट क्रांतीची सुरुवात झाली, म्हणून नऊ ऑगस्ट हा दिवस ऑगस्ट क्रांती दिवस म्हणून साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकसष्ट. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न फक्त तुम्हाला वाचून दाखवतो. कोणाचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो? एकसष्ट क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. त्याचे ऑप्शन वाचून दाखवतो. Option A Jawaharlal Nehru, option B Sarvepalli Radhakrishnan, option C Mahatma Gandhi, option D Lord Mountbatten. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.